आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
किरकोळ भाजी विक्रेत्यांचा मोर्चा धडकला पालिकेवर. जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत आम्हाला त्याच ठिकाणी भाजी विक्री करण्याची परवानगी द्या. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनमध्ये धुळे शहरातील जुना आग्रा रोड पाच कंदील भागात गेल्या अनेक वर्षापासून भाजी विक्रेत्यांचा प्रश्न ऐरणीवर आहे. या भाजी विक्रेत्यांना या ठिकाणाहून उठवून दुसरीकडे जागा द्यावी अशी मागणी विधानसभेत आमदार अनुप अग्रवाल यांनी केली होती. यानंतर पाच कंदील परिसरात गेल्या अनेक वर्षापासून भाजी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्या भाजी विक्रेत्यांना या ठिकाणाहून हटवण्यात आले आणि येथील रस्ता हा वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला. मात्र आम्हाला याच ठिकाणी पुन्हा भाजी विक्री करू द्यावी अशी मागणी करत आज किरकोळ भाजी विक्री त्यांनी आपले संपूर्ण व्यवहार बंद ठेवत धुळे महापालिकेवर हजारोंच्या संख्येने मोर्चा काढला. जोपर्यंत मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन आमच्या या मागणीवर तोडगा काढत नाही तोपर्यंत आम्हाला पाच कंदील भागातच भाजी विक्रीचा व्यवसाय करू द्यावा अशी मागणी भाजी विक्रेत्यांनी आज मनपा आयुक्त यांच्याकडे केली. THAM MAT Marathi न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.